नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. बघा मी चाललेले जॉबला. तर कसे सर्वजण कसे सर्वजण झाला चहा पाणी? आम्ही पण तुमच्या आशीर्वादाने मस्तच आहेत. तर बघा आता दिवस उगवून कुठपर्यंत आला. सकाळच्या वाजलेल्या आहेत नऊ. नऊला काहीतरी मिनटं बाकी आहे. तर मी चाललेले कामाला. तर सकाळची खूप गर्दी असते, तुम्हाला तर माहीतच आहे. कारण की माझा सकाळच्या कामाचा टाईम आहे. वाहनं पण खूप येतात जातात. तर सर्वांनी नवीन आहे माझा चॅनल, तर सर्वांनी सपोर्ट करा. तर बघा किती लांबपर्यंत चालत जावं लागतं मला. रोड पास करत आहे. तर व्हिडिओ कोणाकोणाला आवडतो लाईक कमेंट करून सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा माझे ब्लॉग कोणाकोणाला आवडत आहेत. तर तर असंच सपोर्ट करा सर्वांनी, जास्तीत जास्त माझा ब्लॉग येणार आहे. तर तर ब्लॉगिंग बघायला विसरू नका. आठ दिवसात एक ब्लॉग पडणार आहे, तर सर्वजण सर्वांनी ब्लॉग बघा आणि कसे वाटते तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खूप धावपळ झाल्यामुळं दम पण लागतो, आपण पटापटा चालतो त्यामुळं. तर आता इथनं मी उतरत आहे बघा. तर माझे ब्लॉग कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा लक्षपूर्वक, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. एक ते दीड किलोमीटरमध्ये यावं लागतं चालत. तर मी आज आलेले तिथनं चालत.
चला, खूप बायका घराच्या बाहेर पडायला आता कामामुळं आणि सर्वांना कामं करणाऱ्या महिलांना माझ्याकडनं मनापासून खरंच खूप शुभेच्छा स्वतःच्या पाया उभा राहिल्याबद्दल. काहीतरी कोणतरी करतंय. लॉकडाऊनमध्ये माणुसकी दाखवून दिलेली आहे. त्यामुळे कोणतरी आपापला बिझनेस, कोण स्वतःचा व्यवसाय छोटा मोठा करू राहिलेत, कोण घरगुती काम करतंय, कोण बाहेर जॉब करतंय. त्याबद्दल सर्व महिलांचे मनापासून आभारी आहे आणि अभिनंदन. चला, इथंच ब्लॉग खतम करत आहे.